हे सात गुप्त उपाय केले तर लक्ष्मी माता स्वतःहून तुमच्या घरी स्थिर होईल. अत्यंत प्रभावी उपाय. नमस्कार मंडळी, आजच्या या दिव्य व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लक्ष्मी माता प्रसन्न होण्यासाठी शास्त्रात सांगितलेले सात अतिगुप्त आणि प्रभावी उपाय. हे उपाय अत्यंत सोपे, घरच्या घरी करता येणारे आणि अनेकांना फलदायी ठरलेले आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, कारण सातवा उपाय सर्वात शक्तिशाली आहे. शुभ लाभ, जय लक्ष्मी माता. उपाय क्रमांक दोन, घराच्या प्रवेशद्वाराची शुद्धता. लक्ष्मी माता तेथेच प्रवेश करतात जिथे सकारात्मक ऊर्जा असते. दररोज सकाळी घराच्या प्रवेशद्वारावर गंगाजल शिंपडा, हळदी कुंकू लावा आणि शक्य असल्यास छोटा स्वस्तिक काढा. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात आणि समृद्धीचे दरवाजे उघडतात. उपाय क्रमांक दोन, संध्याकाळी दिवा लावण्याचा नियम. लक्ष्मी माता संध्याकाळच्या वेळी दिव्याचा प्रकाश आणि सुगंध याकडे आकर्षित होतात. घरातील मंदिरात किंवा देवघरात तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावा. शक्य असल्यास कापूरही लावा. हा उपाय घरातील दारिद्र्य, अशांती आणि वाईट ऊर्जा हटवतो. उपाय क्रमांक तीन, झाडू खाली ठेवू नका. शास्त्रात म्हटले आहे की झाडू म्हणजे लक्ष्मीचे स्वरूप. झाडू पायाने स्पर्श करू नये. संध्याकाळी झाडू लावू नये. झाडू उलटे ठेवू नये. यामुळे घरातील पैसा टिकून राहतो आणि नवे धनस्रोत निर्माण होतात. उपाय क्रमांक चार, स्वयंपाकघरात दिवा. लक्ष्मी माता अन्नात वास करते. प्रत्येक सकाळी आणि संध्याकाळी स्वयंपाकघरात छोटासा दिवा लावा. यामुळे घरातील अन्नवृद्धी होते, पैशाची बचत वाढते, घरातील वादविवाद कमी होतात. उपाय क्रमांक पाच, तुळशीची पूजा आणि प्रदक्षिणा. लक्ष्मी माता तुळशी मातेची अतिशय प्रिय. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी तुळशीला पाणी अर्पण करा, दिवा लावा, अकरा प्रदक्षिणा करा. यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी स्थिर होते. ज्यांच्या घरी तुळस असते तिथे दुष्ट शक्ती प्रवेश करत नाहीत. उपाय क्रमांक सहा, शुक्रवारचा विशेष उपाय. शुक्रवार हा लक्ष्मी मातेचा सर्वात प्रिय दिवस. या दिवशी देवघरात कमळाचे फूल अर्पण करा किंवा शक्य नसल्यास गुलाबाचे फूल ठेवा. देवीसमोर साखरेचे किंवा दुधाचे नैवेद्य ठेवा. हा उपाय धनयोग, नवे उत्पन्न आणि आर्थिक वाढ निर्माण करतो. उपाय क्रमांक सात, लक्ष्मी स्थिरता मंत्र. हा उपाय सर्वात दिव्य मानला जातो. प्रत्येक रात्री झोपण्यापूर्वी तीन ते पाच मिनिटे लक्ष्मी मातेचा हा मंत्र शांतपणे जपा. ओम महालक्ष्मी नमः किंवा श्री श्री महालक्ष्मी नमः. फक्त एकवीस वेळा जप करा. यामुळे मन स्थिर होते, नशीब उजळते, घरात स्थिर लक्ष्मी प्रवेश होतो, आर्थिक अडचणी दूर होत जातात.
मित्रांनो, हे सातही उपाय शुद्ध मनाने, भक्तिभावाने आणि विश्वासाने केले तर लक्ष्मी माता नक्कीच तुमच्या घरी स्थिर होतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक माहितीकरता सबस्क्राईब नक्की करा. शुभ लाभ. जय लक्ष्मी माता. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. Thank you.